या आठवड्यात बिग बॉस मराठी सीझन 6चा पहिला भाऊचा धक्का रितेश देशमुख सर होस्ट करणार आहेत. तर या भाऊच्या धक्क्यावर सगळ्यात आधी जो मुद्दा उचलण्यात आला तो होता बझर टास्कचा. रितेश भाऊ बोलले, बिग बॉस मराठीची टीम, या शोचे मेकर्स तुमच्यासाठी कोणत्या तरी टास्कचे नियोजन करतात, एवढी मेहनत देतात आणि तुम्ही त्याला प्रतिसादच देत नसाल तर शो कसा चालेल? तुम्ही तुमच्या मर्जीने इथे खेळायला आला नाही आहात. करण आणि रुचिताच्या चावीच्या मुद्द्यावर ते बोलले, करण तुम्ही खरंच स्विमिंग पूलमधलं पाणी प्यायलात, हे असं वागून तुम्ही नक्की महाराष्ट्राला काय दाखवता आहेत? आणि रुचिता, तुम्हाला बिग बॉसने जी चावी दिली होती त्याची तुम्हाला खरं तर किंमतच नव्हती आणि म्हणूनच करण यांनी ती चावी तुम्हाला परत केली नाही. पण आता नक्कीच तुम्हाला याची किंमत समजली असेल. तुम्हाला बिग बॉसने राशन टास्क दिला होता, ज्यामध्ये तुम्हाला 3 राशन कार्ड दिले होते. शॉर्टकटच्या सदस्यांना मेहनतीच्या सदस्यांची टीम बनवून त्यांना त्यांनी केलेल्या टास्कनुसार ते द्यायचे होते. पण शॉर्टकटचे दार निवडलेले सदस्य अगदी मेहरबान झालेत आणि टास्क कोणी कसं खेळलं हे न पाहताच त्यांना गोल्डन कार्ड देत होते. हे बिग बॉस मराठी आहे, इतकं सोपं वाटतंय का तुम्हाला? शेवटी बिग बॉसलाच हा टास्क रद्द करावा लागला, जो तुमच्या या सीझनचा पहिला टास्क होता. सोनाली, मला तुमचं खरंच कौतुक करावंसं वाटतंय. पॉवर चेंबरच्या म्हणजेच कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये करण याने रुचिताला चावी दिली नाही आणि तुम्ही त्यांच्या भांडणात पडलात. पण रुचिताने तुम्हाला नको नको ते ऐकवलं, तुमच्यावर आरडाओरडा केला, पण शेवटी तुम्ही शांततेत जाऊन रुचिताला समजावले. यातून तुमची पर्सनॅलिटी दिसली आणि हीच एका खऱ्या स्पर्धकाची ओळख आहे.